नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. मंदिराचं पावित्र्य जपण्यासाठी आणि भारतीय सांस्कृतिक मूल्यांचं रक्षण कसं करता येईल यासाठी नंदुरबार जिल्ह्यात प्रथमच महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशन आयोजित करण्यात आलं होतं. तत्पूर्वी या संदर्भात शहरातील दंडपाणेश्वर मंदिर येथे महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीला जिल्ह्यातील 20 मंदिरांमधील विश्वस्तांची उपस्थिती लाभली होती. किशोरवाणी यांनी प्रास्ताविक केले, तर अधिवेशनात मंदिर संस्कृती जतन आणि संवर्धनाची आवश्यकता या महत्त्वपूर्ण विषयावर खगेंद्र बुवा महाराज यांनी मार्गदर्शन केले. महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या कार्याची भूमिका मंदिर महासंघाचे जळगाव जिल्हा समन्वयक नीलकंठ चौधरी यांनी मांडली. मंदिरे ही धर्मशिक्षणाची केंद्रे झाली पाहिजेत या विषयावर सनातन संस्थेचे उदय बडगुजर यांनी मार्गदर्शन केले. कुकरमुंडा येथील गादीपती उद्धव महाराज, प्रशांत जुवेकर यांनी मार्गदर्शन केले. मंदिरावर वस्त्रसंहिता आवश्यक आहे का या विषयावर परिसंवाद घेण्यात आला, ज्यात शहादा येथील श्री म्हाळसादेवी मंदिराचे विश्वस्त प्राध्यापक गणेश सोनवणे, अधिवक्ता अनिल लोढा आणि प्राध्यापक डॉक्टर सतीश बागुल यांनी मते मांडली. ठरावाचे वाचन हिंदू जनजागृती समितीचे जितेंद्र मराठे यांनी केले. प्राध्यापक डॉक्टर सतीश बागुल यांनी आभार मानले. अधिवेशनाचा समारोप छाया संगीत साधना संगीत विद्यालयाच्या संस्थापक सुनीता चव्हाण यांच्या पसायदानाने झाला. जिल्ह्यातील 6 तालुक्यातून तसेच साक्री आणि शिंदखेडा येथूनही जवळपास 90हून अधिक मंदिराचे 150हून अधिक विश्वस्त, पुरोहित, सेवेकरी उपस्थित होते. खगेंद्र बुवा महाराज जळगाव येथील पुरातन सातपुडा निवासिनी श्री मनुदेवी संस्थानचे सचिव नीलकंठ चौधरी, दंडपाणेश्वर देवस्थानचे अध्यक्ष किशोरभाई वाणी तसेच हिंदू जनजागृती समितीचे उत्तर महाराष्ट्र सेवक प्रशांत जुवेकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून अधिवेशन सुरू झालं. अधिवेशनाचे सूत्रसंचालन रणरागिणी शाखेच्या सायली पाटील यांनी केले.
यांना अतिशय अनन्यसाधारण असं महत्व आहे. नवे नव्हे तर हे म्हणजेच धर्म, यांचं एकत्रीकरण म्हणजेच धर्म. श्रोतेजनो, ज्या विषयाला आज या पहिल्या अधिवेशनामध्ये हात घातला गेला आहे, मंदिर संस्कृती आणि संवर्धन, आणि सुरुवात सुद्धा दंडपाणेश्वरापासून झालेली आहे. कदाचित महादेवाची इच्छाच असेल की हे काम सगळं बऱ्या बोलायने काही होणार नाही, पाणी म्हणजे हात आणि दंड म्हणजे शस्त्र.
थोडंफार विचाराचं शस्त्र धारण करूनच, तर म्हणूनच दंडपाणेश्वरापासून आपण आरंभ करीत आहोत. सर्वात आधी मंदिर काय आहे? मंदिरामध्ये म्हणजे माझे शब्द सारखे अक्षरावर असतात, तीन शब्द लक्षात ठेवा. धर्माचं वैशिष्ट्य, धर्माचं विज्ञान आणि धर्माचं विचार या तिघांचं दर्शन घडवणारं एकमेव सगुण रूप म्हणजे मंदिर. ही आता बसल्या बसल्या एक विचार आला, मी आता लिहिलं ते तीन शब्द, की एक वैशिष्ट्य आहे आपल्या मंदिरांना. विचार करतो आपण काही, एकाने मला, मी राम जन्मभूमीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला जात होतो त्यावेळेला एकाने मला विचारलं, म्हणे महाराज का जाता तुम्ही तिथे? म्हटलं गेलं पाहिजे, सन्मान. 400 वर्षापासून जो लढा लढत होतो त्याचे या पिढीमध्ये आम्ही साक्षीदार आहोत, त्याच्यापेक्षा मोठा सन्मान काय असेल? नाही म्हटले महाराज, माझं म्हणणं असं आहे त्याच्यावर. म्हटलं काय? सरांनी सांगितलं की मंदिर उभं राहिल्यापेक्षा जर हॉस्पिटल उभं राहिलं असतं तर बऱ्याच लोकांना फायदा झाला असता. म्हटलं तुमच्या विचाराला माझा नमस्कार आहे. तुम्हाला दवाखान्याची इच्छा आहे, भगवान तुम्हाला आयुष्यभर दवाखान्यात ठेव. आम्हाला मंदिराची इच्छा आहे, आम्हाला आयुष्यभर मंदिरात. परमात्मा तुमचा मनातली इच्छा पूर्ण करो आणि तुम्हाला 24 तास दवाखान्याच्या कॉटवर आडवा ठेवो. मंदिर काय शोधय, मला फक्त 12 मिनिटं दिली आहेत, मी कसं बोलणार वाढवू शकता. तर तीन शब्द महत्वाचे, वैशिष्ट्य, मंदिरांचे वैशिष्ट्य आहे. मी रामेश्वर पासून सुरुवात करतो. आपल्या येणाऱ्या पिढीला हे का सांगितलं गेलं पाहिजे की मंदिर इतके महत्व आहे. मंदिर फक्त डोम बांधून तयार झालेली दगडी आकृती नाही आहे. 1200 खांबांनी बांधलेलं रामेश्वराचं मंदिर, एका बाजूला 300 खांब, 150 खांबांच्या दोन लाईनी, अशा 150 खांबांच्या दोन लाईनी एका बाजूला, चारी बाजूला 1200 खांबांनी तयार झालेलं मंदिर. प्रत्येक खांबाला डिझाईन वेगळी आहे, पण दोरा जर लावला तर एकही डिझाईन लाईन दोऱ्याचा बाहेर येत नाही. हा इंजिनियर कोण असेल त्यावेळेला बांधणारा? फक्त रामेश्वराचं मंदिर घ्या तुम्ही. ज्वालामातेचं मंदिर कमीत कमी 450-500 वर्षापासून आहे. एकाने अजून तूप आणि तेल टाकलेलं नाही, तरी अजून ज्वाला तिथली समाप्त झालेली नाही, ज्वाला धगधगते आहे. हे बाकी कोणत्याही देशात पाहायला मिळत नाही. गोलचक्र जगन्नाथपुरीच्या मंदिरावर बांधलेलं आहे. सूर्य चारी बाजूने जरी फिरला तरी
अवैध गौण खनिज वाहतूक प्रकरणी ट्रॅक्टरवरील दंडाची रक्कम कमी करण्यासाठी तक्रारदाराकडून 13,000 रुपयांची लाच मागणारा Dhule येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयातील महसूल सहाय्यक दिनेश सूर्यभान वाघ या Dhule लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. या प्रकरणी Dhule Shahr पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
तक्रारदार यांच्या चुलत भावाचा गौण खनिज वाहतुकीचा व्यवसाय आहे. त्यांचे वाळूने भरलेला ट्रॅक्टर महसूलच्या भरारी पथकाने मौजे कोकले, तालुका साक्री शिवारात दिनांक 5 रोजी पकडून साक्री तहसील कार्यालयात जमा केले. संबंधित ट्रॅक्टरवर आकारणी केलेल्या दंडाची रक्कम कमी करून देण्याकरिता तक्रारदाराकडे Dhule उपविभागीय कार्यालयातील महसूल सहाय्यक दिनेश सूर्यभान वाहक याने 15,000 रुपयांची लाचेची मागणी केली. या संदर्भात तक्रारदार यांनी तक्रार दाखल केली. तक्रारीची दिनांक 7 व 10 मार्च रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने पडताळणी केली. त्यानुसार सोमवारी पंचांसमक्ष तक्रारदाराकडून तडजोडअंती 13,000 रुपयांची लाच घेताना उपविभागीय कार्यालयातच महसूल सहाय्यक दिनेश वाघ यास रंगेहात पकडण्यात आले. पथकाने आरोपीची अंगझडती घेतली असता 1200 रुपये मिळून आले. या प्रकरणी Dhule Shahr पोलिसात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. ही कारवाई येथील विभागाचे उपअधीक्षक सचिन साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, पंकज शिंदे, हवालदार राजन कदम, मुकेश अहिरे, प्रवीण मोरे, संतोष पावरा, पोलीस कॉन्स्टेबल रामदास बारेला, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, प्रशांत बागोल, सुधीर मोरे व जगदीश बडगुजर यांनी केली.
समृद्धी जीवनमध्ये गुंतवणूक केलेल्या गुंतवणूकदारांची गुंतवणूक परत मिळावी या मागणीसाठी जनसंघर्ष समिती महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष शाहू महाराज माने यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथील आझाद मैदानावर एक दिवसीय धरणे आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधण्यात आले. या आंदोलनात महाराष्ट्रभरातील प्रतिनिधी व गुंतवणूकदार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
समृद्धी जीवन या कंपनीच्या माध्यमातून अनेक गुंतवणूकदारांना पैसे दुप्पट होतील या माध्यमातून आश्वासनांची वल्गना केली व या माध्यमातून लाखो गुंतवणूकदारांना आशा देखील लागली होती. भविष्यात येणारे दिवस सुख आणि समृद्धीचे जावो या आशेने लाखो गुंतवणूकदारांनी लाखो रुपये समृद्धी जीवन या कंपनीकडे भरणा केली. बरेच वर्ष आश्वासनांची पूर्तता करणाऱ्या या कंपनीने लाखो गुंतवणूकदारांना आशा लावून पाणी पाजले. मात्र काही वर्षापासून ही आशा निराशेत बदलल्याने लाखो गुंतवणूकदारांना आर्थिक संकटात बसावं लागत आहे. काही गुंतवणूकदार तर कर्जबाजारी झाले आहेत. काहींचा संसार उघड्यावर आलाय. या संदर्भाची कैफियत गुंतवणूकदार गेल्या अनेक वर्षापासून शासन दरबारी मांडत आहे. मात्र या गुंतवणूकदारांची किनव अद्यापपर्यंत शासनाला आले नाही. वर्षानुवर्ष उलटत चाललेल्या या संघर्षामुळे लाखो गुंतवणूकदारांवर उपासमारीची वेळ कोसळून जगावं की मरावं असा प्रश्न त्यांना सतावत आहे. गुंतवणूकदारांची ही समस्या लक्षात घेत जनसंघर्ष समिती महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष राज शाहू माने यांच्या नेतृत्वाखाली आज मुंबई येथील आझाद मैदानावर एक दिवसीय आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात महाराष्ट्रभरातील असंख्य गुंतवणूकदारांनी मोठा सहभाग नोंदवून घोषणा देत शासनाचे लक्ष वेधण्यात आले.
गुंतवणूकदारांची ही कैफियत आणि त्यांच्यावरील आलेल्या संकटाची जाणीव आता तरी सरकारला येते का, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. प्रतिनिधी हंसराज वाघ.
किती महिला इथे आल्यात आणि काय मागणी आहे, कोणी भेट दिली का?
अजून तरी कोणी आलं नाही. आम्ही समृद्ध जीवनची मॅच्युरिटी मिळावी म्हणून जे आंदोलन करत आहोत, परंतु महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आम्ही पत्र दिलंय, महाराष्ट्राचे राज्यमंत्री बाबासाहेब पाटील यांना सुद्धा आम्ही पत्र दिलंय. महाराष्ट्राचे राज्यमंत्री नाही तर महाराष्ट्राच्या सहकार मंत्री जे कॅबिनेट मंत्री आहेत बाबासाहेब पाटील यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. परंतु आतापर्यंत आम्ही आता सकाळी 11 वाजल्यापासून या ठिकाणी बसलोय, अजून कुठला मंत्री आणि कुठला प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. समृद्ध जीवनच्या लोकांचे पैसे फसलेले आहेत आणि हे सर्व फसलेले पैसे परत मिळावे म्हणून आम्ही वारंवार आंदोलन करतोय, मोर्चे काढतोय, धरणे धरतोय. त्याचाच भाग म्हणून आज आम्ही आझाद मैदानामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, जे गृहमंत्री सुद्धा आहेत, त्यांना निवेदन देऊन या ठिकाणी आम्ही आता आंदोलन करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये सरकारनं जर आमची दखल नाही घेतली आणि आमच्या मालमत्ता विक्री करून आम्हाला पैसे परत द्यायचे, आम्ही काही वेगळा निधी, वेगळी तरतूद करा. अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे, त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये एखादी वेगळी तरतूद करून आम्हा लोकांना पैसे द्यावा अशी आमची मागणी नाही. तर आमच्या ज्या काही मालमत्ता या महेश मोतेवाराच्या कंपनीमध्ये होत्या, ज्या आमच्या कष्टाच्या पैशातून हा महेश मोतेवार घेतला होता, त्याची स्वतःची काही त्याच्या बापाची ती प्रॉपर्टी नव्हती, ती आमची मालमत्ता आहे. ती मालमत्ता विक्री करा आणि मग आमचे पैसे द्या, एवढंच आमची मागणी आहे. 10 वर्ष झालं जर सरकार MPID कायद्यानुसार या सर्व मालमत्ता ताब्यात घेतलेला असेल तर या मालमत्ता विक्री करायला आधी काय हरकत आहे? सरकार कुणाची वाट बघते? नेमकं कशासाठी या मालमत्ता तुम्ही ताब्यात घेतलाय? आज ह्या सर्व मालमत्तेवरती जी काही स्थावर मालमत्ता आहे, त्याच्यावर जे काही पत्र्याचे शेड होते, जे काही लोखंड होतं, जे काही म्हशी होत्या, महेश मोतेवारच म्हणतो की याच्यामध्ये 25,000 म्हशींचा प्रोजेक्ट होता, 5,000 शेळ्या होत्या, 20 पोकलेन होते, 100 ट्रॅक्टर होते, 40 डंपर होते. तर अशा पद्धतीने आणि हे विशेष म्हणजे ही सर्व मालमत्ता जर महेश मोतेवार आज म्हणत असेल आणि अगोदर जो 2016 मध्ये लिक्विडेटरची नियुक्ती झाली होती क्षीरसागर नावाचा, त्या क्षीरसागरने ही सर्व मालमत्ता विक्री केलेला आहे असा आज महेश मोतेवार म्हणतोय. आणि सगळ्यात खेदाची बाब ह्या ज्या
राज्याच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने जनकल्याण यात्रा 2025चं आयोजन करण्यात आलं आहे. या यात्रेच्या माध्यमातून विशेष सहाय्य विभागाच्या सर्व योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम LED व्हॅनमार्फत राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये करण्यात येत आहे. या जनकल्याण यात्रेचे आगमन Dhule जिल्ह्यात झाले असून जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते या यात्रेचा शुभारंभ करण्यात आला.
जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जनकल्याण यात्रेचा शुभारंभाप्रसंगी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके, तहसीलदार पंकज पवार, हंसराज पाटील आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी पापळकर म्हणाले की, केंद्र व राज्य शासनामार्फत राज्यातील गोरगरीब, वंचित, ज्येष्ठ, वृद्ध, विधवा आणि दिव्यांगांसाठी श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना, राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना आदी कल्याणकारी योजना राबवण्यात येत आहे. या जनकल्याण यात्रेचा शुभारंभ राज्याचे अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते दिंडोरी, जिल्हा नाशिक येथे झाला. Dhule जिल्ह्यात जनकल्याण यात्रेचे आगमन झाले असून या यात्रेच्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्व तालुक्यात विशेष सहाय्य विभागाच्या सर्व योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम LED व्हॅनमार्फत करण्यात येत आहे. तरी सर्व पात्र लाभार्थ्यांनी या योजनांचा लाभ घेण्यासाठी संबंधित तहसील कार्यालय अथवा जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा, असं आवाहन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केलं.
समाज कल्याण विभागाकडून हा जो काही आम्हाला रथ आपण आपल्या संपूर्ण जिल्ह्यात वेगवेगळ्या गावांमध्ये आपण आज फिरवणार आहोत. या निमित्तानं आमच्या काही समाज कल्याणच्या ज्या काही सोशल असिस्टंटच्या ज्या काही योजना आहेत, त्याच्यामध्ये संजय गांधीची योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे, इंदिरा गांधीची योजना आहे. या ज्या काही आपल्या पेन्शनच्या ज्या योजना आपल्या सर्वसामान्य आणि आर्थिक ज्यांचं दुर्बल घटकात असलेल्या महिलांच्यासाठी ह्या ज्या काही योजना आपण राबवल्या जातात, त्या कुटुंबियांना याचा आधार व्हावा आणि त्याच्यातली यांचा प्रचार आणि प्रसिद्धी व्हावी. जास्तीत जास्त लोकांनी त्याच्यासाठी आपले अर्ज जे आहेत ते ऑनलाईन करावे. या माध्यमातून त्यांची जी काही पेन्शन आहे ती पेन्शन सर्वांच्या अकाउंटला डायरेक्टली अकाउंटला ती जाते आणि या निमित्तानं आपल्याला त्यांना एक आर्थिक स्थैर्य मिळतं. यासाठी या योजनांचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून हा रथ आपण या ठिकाणाहून संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरवण्यासाठी इथून त्याला हिरवी झेंडी आता दाखवले.
Dhule शहरातील जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाची कौलारू इमारत पाडून त्या ठिकाणी नवीन 4 मजली जिल्हा प्रशासकीय इमारत साकार होणार. त्यासाठी राज्याच्या अर्थसंकल्पात निधीची तरतूद करण्यात आल्याची माहिती शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी दिली आहे.
सध्या अस्तित्वातील जिल्हाधिकारी कार्यालयाची इमारत ही प्रशासकीय कामकाजासाठी सद्यस्थितीत अपुरी पडते. त्यामुळे जिल्हा प्रशासकीय इमारत जिजामाता कन्या शाळेसमोरील जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कौलारू इमारत पाडून त्या ठिकाणी 4 मजली नवीन जिल्हा प्रशासकीय इमारत उभी राहील, असे त्यांनी यावेळी सांगितले.
जागतिक महिला दिनानिमित्त Dhule लोकसभा मतदारसंघाच्या महिला खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या हस्ते उत्कृष्ट कर्तबगार महिलांचा सन्मान करण्यात आला.
सकाळी 11 वाजता मनभावन बँकेट हॉल, गल्ली क्रमांक 6, पवनपुत्र व्यायामशाळेजवळ Dhule येथे हा सत्कार समारंभ संपन्न झाला. याप्रसंगी मंचावर Dhule लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभाताई दिनेश बच्छाव, Dhule मनपा आयुक्ता अमिता दगडे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा धरतीताई देवरे, माजी महापौर कल्पना महाले, अप्पर तहसीलदार Dhule शहर वैशाली हिंगे, महिला जिल्हाधिकारी तेजस्विनी नरवाडे, माणिकराव पानगव्हाणेकर, शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, Congress नेत्या प्रतिभा शिंदे, स्त्री शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा अलका बियाणी, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, प्राध्यापक बाबा हातेकर, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या आयोजनामागील भूमिका खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी प्रास्ताविकातून मांडली. आज समाजात स्त्री पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात कार्यरत आहे. अनेक महिला आपापल्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून आपली स्वतःची ओळख आणि योग्यता सिद्ध करतात. अशा महिलांचा सन्मान होणं महत्त्वाचं आहे. त्यातूनच इतर महिलांना प्रेरणा देखील मिळते. या भावनेतून सत्कार समारंभ आयोजित केल्याचे खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव म्हणाल्या. कार्यक्रमात जिल्हा परिषद माजी अध्यक्षा धरतीताई देवरे, मनपा आयुक्ता अमिताताई दगडे पाटील, Congress नेत्या प्रतिभाताई शिंदे, शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आदी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, मानपत्र आणि मानवस्त्र प्रदान करून सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निवेदिका पूनम बेडसे यांनी केलं.
आज आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या Dhule लोकसभा मतदारसंघातील आदर्श महिला पुरस्कार विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आमच्या महिला भगिनींचा हा सन्मान, हा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असले ज्यांच्या हस्ते हे सर्व पुरस्कार देण्यात येणार आहेत ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे पदवीधर संघाचे माजी आमदार सन्माननीय डॉक्टर सुधीर तांबे साहेब, आत्ताच ज्यांचं आगमन या ठिकाणी होत, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरतीताई देवरे, सन्मान्य महानगरपालिकेच्या आयुक्त अमिता दगडे मॅडम, या ठिकाणी उपस्थित असलेले कार्ती, सर्व पदाधिकारी, Congress पक्ष, राष्ट्रवादी, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे सर्व पदाधिकारी आणि सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे बंधू आणि भगिनींनो, आज मला अत्यंत आनंद होतो आहे की आपल्या Dhule लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मान आपण करतो आहोत. त्यांनी विविध क्षेत्रामध्ये जे काही उत्कृष्ट काम केलेलं आहे त्याबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात येतो आहे.
आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.